नमस्कार मित्रांनो, मिलिटरी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घरकुल सर्वेक्षणासाठी जॉब कार्ड हे कंपल्सरी लागतंय. जर तुम्ही सेल्फ सर्वे करत असाल तर तुम्हाला जॉब कार्ड कंपल्सरी लागतं. परंतु बऱ्याचशा जणांच्या अशा शंका आहेत, जॉब कार्ड नसेल तर, जॉब कार्ड जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने सर्वे करू शकता, तुम्हाला कोणते पर्याय उपलब्ध आहेत का, जॉब कार्ड नसताना तुम्ही सर्वे करू शकता का, याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच महत्त्वाचं आणि आपल्या मनात निर्माण होणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहील. तर जॉब कार्ड जे आपण घरकुल सर्वेक्षण करतो त्या ठिकाणी आपल्याला जॉब कार्ड असणं किंवा जॉब कार्ड त्या ठिकाणी जॉब कार्ड नंबर देणं हे बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. जर तुम्ही सेल्फ सर्वे करत असाल तर तुमचा सर्वे पूर्णच होत नाही विदाऊट जॉब कार्ड. तुम्हाला त्या ठिकाणी जॉब कार्ड लागणारही आहेच. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर तुम्हाला सर्वे करता येत नाही, हे लक्षात घ्या. जॉब कार्ड नसताना तुम्ही सर्वे करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त कोणते पर्याय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही सेल्फ सर्वेच करणार असाल तर तुम्हाला जॉब कार्ड कंपल्सरी लागणार आहे. विदाऊट जॉब कार्ड तुम्ही सेल्फ सर्वे करू शकत नाही. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, अप्लाय करून नवीन जॉब कार्ड मिळवू शकता, जॉब कार्ड मिळाल्यानंतर तुम्ही सेल्फ सर्वे करू शकता. परंतु ही प्रोसेस थोडी लेंदी होते. जॉब कार्ड कधी मिळतं, किती दिवस लागतात, कालावधी जाऊ शकतो. त्याऐवजी तुम्ही तुमचे जे काही असिस्टंट नेमलेले आहेत, जे काय ज्यांच्या असिस्टंटच्या माध्यमातून जो तुमचा सर्वे पूर्ण केला जातो त्या असिस्टंटच्या माध्यमातून देखील तुम्ही हा सर्वे पूर्ण करू शकताय without job card. Without job card जसा तुम्हाला सेल्फ सर्वे करताना जॉब कार्ड मॅन्डेटरी आहे, तसं असिस्टंट यांच्या लॉगिनमधून सर्वे करताना जॉब कार्डला थोडं बाजूला ठेवलं जातं, एक कालावधी दिला जातो की नंतर सादर करतो, असं तुम्हाला त्या ठिकाणी एक ऑप्शन दिलं जातं. त्यांच्या लॉगिनमधून तुम्ही ते करू शकता की जॉब कार्ड तुम्ही नंतर देखील सादर करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी त्यांच्या लॉगिनच्या माध्यमातून तो पर्याय देण्यात आलेला असतो. परंतु जर तुम्ही सेल्फ सर्वे करणार असाल तर सेल्फ सर्वेमध्ये तुम्हाला विदाऊट जॉब कार्ड तुम्ही सेल्फ सर्वे करू शकत नाही. सेल्फ सर्वे जरी तुम्ही पूर्ण केला तरी तुम्हाला सेल्फ सर्वे अपलोड करताना आधार कार्ड आणि जॉब कार्ड व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय करताना जॉब कार्ड नंबर टाकलेला नसेल तर तो जॉब कार्ड नंबर तुमचा व्हेरीफाय होत नाही, त्यामुळे तुमचा सर्वे त्या ठिकाणी पूर्ण होणार नाही. त्यामुळे जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर तुम्ही असिस्टंट लॉग इनमधून तुमचा सर्वे पूर्ण करू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला नंतर जॉब कार्ड देण्यासाठी कालावधी दिला जाईल. किंवा जर तुम्हाला सेल्फ सर्वेच करायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जॉब कार्ड तयार करावं लागेल आणि जॉब कार्ड नंबर तुमचा आल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा सर्वे पूर्ण करता येणार आहे, हे लक्षात असू द्या. जर जॉब कार्ड असेल तर सेल्फ सर्वे करू शकता, जॉब कार्ड नसेल तर सेल्फ सर्वे करण्यात काही अर्थ नाही. परंतु जॉब कार्ड नसताना देखील तुम्ही असिस्टंट लॉग इनमधून, असिस्टंट यांच्या लॉग इनमधून तुमचा जो काय सर्वे आहे तो सर्वे पूर्ण करून घेऊ शकता त्यांच्या लॉग इनमधून, तुमच्या नाही होणार.
सेल्फ सर्वेमधून तुम्हाला विदाऊट जॉब कार्ड अप्लाय करता येत नाही किंवा सर्वे पूर्ण करता येत नाही, हे लक्षात असू द्या. एक तर जॉब कार्ड काढून घ्या, तुम्हाला सेल्फ सर्वे करायचा असेल तर जॉब कार्ड काढावं लागेल, हे कंपल्सरीच आहे. जॉब कार्ड नसेल तुम्ही सेल्फ सर्वे करू शकत नाही, हे डोक्यात घ्या. फिट गोष्ट नसताना मी सर्वे करू शकतो, करू शकत नाहीत, तो पूर्ण होणार नाहीच नाही. त्यामुळं जर जॉब कार्ड नाही तर सेल्फ सर्वे नाही. हां, जॉब कार्ड नसताना देखील तुम्ही असिस्टंट म्हणजे जे काय तुमचे ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक ज्यांना कोणाला नेमवलेला असेल त्यांच्या लॉग इनवरून तुमचा सर्वे पूर्ण होऊ शकतो, केला जाऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी देखील तुम्हाला पुढील काळामध्ये तुमचं जॉब कार्ड त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे. त्यामुळे जॉब कार्ड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे या घरकुल सर्वेसाठी. आता जॉब कार्डच कसं मिळवायचं, काय करायचं याची नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूच, परंतु जर जॉब कार्ड नसेल तर तुमच्यापाशी फक्त हे दोनच पर्याय आहेत. एक तर जॉब कार्ड काढून घ्या आणि सेल्फ सर्वे करा, अन्यथा जॉब कार्ड नसताना देखील सध्या तुम्ही सेल्फ सर्वे पूर्ण करून घ्या, असिस्टंट सर्वे पूर्ण करून घ्या, सेल्फ सर्वे नाही सॉरी असिस्टंट सर्वे तुम्ही पूर्ण करून घ्या, त्यांच्या माध्यमातून तुम्ही विदाऊट जॉब कार्ड तुमचा सर्वे पूर्ण करू शकता. हे दोनच पर्याय आहेत तुम्हाला, जॉब कार्ड काढून घेऊन आपला सेल्फ सर्वे करणे किंवा असिस्टंट यांच्या लॉग इनमधून आपला सर्वे पूर्ण करणे आणि नंतर त्यांना त्या ठिकाणी ज्यावेळेस जॉब कार्ड मागितलं जाईल त्यावेळेस आपलं जॉब कार्ड त्यांना म्हणजे जमा करणे किंवा जॉब नंबर तिथं अपडेट करणे, हेच पर्याय आहेत आपल्याला. याच्या व्यतिरिक्त आपल्या काही मनात शंका असतील, काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारा, ज्या ठिकाणाहून तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट असाल त्या ठिकाणाहून आम्हाला माहिती विचारा, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर नेहमीप्रमाणेच काय करायचं आहे, चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडलाय, माहिती महत्त्वाची वाटली, कामाची वाटली तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय देखील जायचं नाही. आणि अशा नागरिकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे ज्यांना जॉब कार्ड नाही म्हणून आपला सेल्फ सर्वे करता येत नाही किंवा घरकुलसाठी पात्र असताना देखील जॉब कार्ड नाही म्हणून ते अर्ज करत नाहीत, त्यांना पर्याय कोणता आहे किंवा कशा पद्धतीने ते करू शकतात याची माहिती अशा लोकांपर्यंत शेअर करायला देखील ही विसरू नका. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.